Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
कुशाल चोरडिया यांचा भाजपाला रामराम, वरिष्ठांकडून दुर्लक्ष व अपमानाचा आरोप. भाजपाला धक्का, जिल्हा उपाध्यक्ष कुणाल चोरडिया यांच्या गंभीर आरोपासह राजीनामा. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचा जबर धक्का बसला असून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष कुणाल चोरडिया यांनी श्री सिद्धिविनायक मंगल कार्यालयात वणी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाजप पक्षावर गंभीर आरोप करीत भाजपाला रामराम करीत असल्याची घोषणा केली. कुणाल चोरडिया म्हणाले की, वरिष्ठ नेतृत्वाने माझ्याकडे कायम दुर्लक्ष केले. वणीतील स्थानिक नेतृत्वाने मला कधीच महत्त्व दिले नाही. मला वारंवार अपमानास्पद वागणूक मिळाली. त्यामुळे भाजपामध्ये राहणे असहनीय झाले. वडिलांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेशानंतर बदललेली परिस्थिती. काही दिवसापूर्वी माझे वडील विजय चोरडिया हे जे भाजप राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत, त्यांनी भाजप सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या घटनेनंतर पक्षात त्यांच्या विरोधात वातावरण तयार करण्यात आले. तसेच कुशाल देखील शिवसेना शिंदे गटात जाणार अशा अफवा पसरवल्या गेल्याचा आरोप त्यांनी केला. मी वडिलांच्या निर्णयाविरोधात जाऊन भाजपात एकनिष्ठ राहिलो, पण त्यांच्या प्रवेशानंतर माझ्यावर दडपण आणले गेले व माझ्या चुकीची माहिती पसरवली गेली. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीत त्यांना कोणतीही जबाबदारी देण्यात आली नाही, याबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मी जिल्हा उपाध्यक्ष असूनही मला कोणताही प्रभाग देण्यात आला नाही. मी वरिष्ठांकडे तक्रार केली, पण दखल घेतली गेली नाही. जिल्हाध्यक्ष वणीला आले, पण मला बैठकीला बोलावले नाही. भाजप आता वरिष्ठांचा पक्ष, तीव्र आरोप. पुढील राजकीय निर्णय माझे वडील विजय चोरडिया घेतील, असे त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.